कायोत्सर्गायतांगो जयति जिनपतिर्नाभिसुनुर्महात्मा। नुपरिपरितो राजते स्मोग्रमूर्तिः चक्रं कर्मेन्धनाना मतिबहुदहतो दूरमौदास्य वात स्फूर्यत्सध्यानवन्ने रिवरुचिरतर प्रोद्गतो विस्फुलिङ्ग प्रज्वलित जो वैराग्य पवन से।
कर्मेंधन को भस्म करे जिनकी ज्ञान अग्नि से नभ में फैले हैं स्फुलिंग अनेक।
वह मध्याह्न दिवाकर जिनके ऊपर सदा सुशोभित है।
कायोत्सर्ग रूप मुद्रा अरु जो विशाल तनधारी है।
अष्टकर्म के परम विजेता उत्तम पुरुषों के स्वामी।
नाभिपुत्र जिनपति महात्मा जयवंतो अंतर्यामी।
जयवंतो अंतर्यामी। चारशे तेवीस पॉईंट, पान नंबर दोनशे बावीस. दोनशे बावीस. विद्वान लोग व्रतों के बिना एक क्षण भी नहीं. भोगोपभोग संख्यानं विधेयं विधिवत् सदा व्रतशून्या न कर्तव्या काचित् कालकला बुधै. भोग और उपभोग में
परिज्ञान रत श्रावक धरे एक क्षण भी बिना व्रत के कभी नहीं उदजन रहे।
आचार्य कहते हैं कि विद्वान श्रावकों को भोग उपभोग परिमाण व्रत का सदैव पालन करना चाहिए और एक क्षण भी बिना व्रत के नहीं रहना चाहिए. आचार्य सांगतात आपल्या भोग आणि उपभोगांचा काय करायला सांगितलं? परिमाण. कळलं का नाही? म्हणजे लिमिट करा, कळलं का? नाहीतर आपलं काय असतं, जर आपण लिमिट नाही केलं तर मग आपलं सगळं कार्य कसं असतंय? अनलिमिटेडच असतं का नाही? हां, आहार, भय, मैथून, परिग्रह ह्या चार संज्ञा बघतोय का नाही? मग ह्या सगळ्या कशा आहेत? अनलिमिटेडच आहेत का नाही? काय हेच नाही आहे, लिमिटच नसतं. म्हणूनच अगोदरच काय करा, त्याला लिमिट करा. समजलं का नाही? भोग आणि उपभोग कशाला म्हणलं भोग? जे वस्तू एकदाच भोगली जाते, जसे अन्नादी, आहे का नाही? आणि उपभोग जे वस्तू वारंवार भोगली जाते, जसे वस्त्रादी. कळतं का नाही? वारंवार वापरतो का नाही आपण परत? हां, मग हे सगळ्या भोग उपभोगांच्या सामग्रीचा काय करा म्हणले? परिमाण. कुठेतरी लिमिटेशन्स करा. आम्हा पण नेहमी सांगत होते ना प्रवचनामध्येच, काय नियम घ्या, सगळ्या परिग्रहांचा काय करा, लिमिट करा म्हणले का नाही? आपण सांगतो का नाही, एवढेच कपडे वापरणार आयुष्यात, असे थोडेसे लिमिट करता येते का नाही आपल्याला? आणि जे लिमिट केलेलं आहे त्याला अजून कमी करता येते का नाही? नाहीतर हां आम्ही केले शंभर कपड्याचा आम्ही ठेवलं परिग्रह, आता झालं की ठीक आहे, तुम्ही त्या काळात ठेवला शंभर, आता पन्नास करा, पन्नासचं पंचवीस करा, कळते का नाही? हां, म्हणजे आपलं जेवढं जमतं, जेवढं काय होतं, जसं शक्य आहे, जेवढे आहेत तेवढंच ठेवायचं. एक कपडा हा उदाहरण सांगितला, तसं सगळंच है ना. परिग्रह, बाह्य परिग्रह आपण बघितले का नाही सगळे? धन धान्य है ना, त्यानंतर क्षेत्र वास्तू है ना, पुढं सुवर्ण रुप्य हा ना, भांड्य कुप्य, दास दासी वगैरे हे सगळे परिग्रह आहेत का नाही, बहिरंग परिग्रह. हां, मग ह्या सगळ्या बहिरंग परिग्रहांना कुठेतरी काय केलं पाहिजे? बांध घातला पाहिजे. आणि जो घातलेला बांध आहे त्याला आता अजून कमी करायचं. हॅपी बड्डे करता का नाही तुम्ही? हॅपी बड्डे काय चलतंय? हॅपी बड्डे करता का नाही? मग तेव्हा एक नियम घ्यायचा, चला आता किती शंभरचा पन्नास, पन्नासचा पंचवीस, असं काहीतरी लिमिट करायचं आहे की नाही. एवढ्याच पदार्थांचं सेवन करेल, बाकी सगळ्यांचा त्याग, एवढंच धान्य, बाकीचा त्याग, कळलं का नाही. त्यानंतर एवढंच सोनं, एवढंच चांदी, एवढाच पैसा, एवढंच घर, एवढंच गाडी, सगळं असं लिमिट करून टाकायचं प्रत्येक वर्षा वर्षाला. तर मग दीक्षा पण आपली होतीये, कळलं का नाही. मरताना दीक्षा घ्यायची का नाही मरताना विचारतोय, भाव आहेत का नाहीत? <laughs> असं असंयमात मारायचंय. असंयमात मेला तर सांगता येत नाही दूर सुगती होईल का नाही सांगता येत नाही, पण संयम धारण करून मेला तर नियमानं सुगती आहे असं शास्त्रात लिहिलेलं आहे. आणि भाव होत नाहीत तर सांगितलं ना, ज्याला संयमाचे भाव होत नाहीत असा जीव एक तर दुर्गतीमधून आलेला आहे किंवा दुर्गतीमध्ये जाणार आहे, आणि अशा जीवाला भावच होत नाहीत. मग आपण बघा आता विचार करा, आपल्याला पुढचं कन्फर्म करायचं असेल तर ते भाव करायचे. आणि मग ते भाव कसे होणार? एकदम सुटत नसतं कोणाचं पण. आपल्याला वाटतं काय माझं एकदम सुटेल, माझं मरताना मी एकदम सगळं सोडेल, असं नसतंय होत. मरण तुम्हाला सांगून येणार आहे, कोणाचंही मरण सांगून येत नाही. खूप कमी लोकांना मरण सांगून येतं, सांगून म्हणजे साधारण लक्षण दिसून येतं, पण सगळ्यांचं तसं नसतंय, आहे का नाही? आपल्याला माहीत नाही. मग काय करायचं तर तिथं आपण आपल्या भोग उपभोग सामग्रीला लिमिट करायचं, बांध घालायचा, आणि तो प्रत्येक वर्षी वाढलं पाहिजे, जेणेकरून आपण जो पसरलेलो आहोत ना ते आता आपण आपल्यामध्ये येणार. आपण परिग्रहाने पसरलोय का नाही? मी कोण? मी एवढ्या घरवाला, मी एवढ्या बंगलावाला, मी एवढ्या सोनावाला, मी एवढे कपडेवाला, मी एवढा दागिनेवाला, मी एवढा काय, हे पसरलोय का नाही आपण? आयुष्यभर पसरलोच आहे फक्त. परिग्रह वाढवलाय म्हणजे फक्त पसरलोय. आता काय करायचं?
त्याला सीमित करायचं, सीमा पाहिजे, मर्यादा पाहिजे.
हां, मग तेच इथं सांगितलेलं आहे की विद्वान श्रावकों को भोग उपभोग परिमाण व्रत का सदैव पालन करना चाहिए. मग आता म्हणून मी सांगितलं तुमचं वय किती? साठ आहे का नाही? साधारण मृत्यूदर किती? ऐंशी ते पंच्याऐंशी वर्षाचा साधारण, बरं का नाही तर कोणी असं एखादा ऐंशी पंच्याऐंशी तर तसं जाऊ नका, साधारण चाललेलं आहे, आहे ना. तर आपल्याकडे आहे किती वर्ष ते कॅल्क्युलेट करा. कोणाकडे वीस असेल, कोणाकडे दहा असेल, कोणाकडे पंधरा असेल, कोणाकडे पाच असेल, जे काय असेल ते असेल. मग तेवढं भरभर भरभर एक एक वस्तूचा त्याग करत जावा, जे लागणारच नाही त्याचा विकल्प करायचाच नाही.
कळलं का काय म्हणतोय? आणि काही गोष्टींचा आपणहून त्याग करायचा. कशाला मला लागतं एवढं, असं स्वतः विचार करा. समजतंय का काय म्हणतोय ते? का अजून तेच विचार आहे, म्हातारपणात राहू द्या, तेवढं असतं आपल्याला, आपल्याकडं असतं तर आपली पोरं बघतात. कळलं का नाही? असले सगळे जर विकल्प असतील काय तर काय होणार काय? मग तुम्ही त्या परिग्रहातच मरण प्राप्त होणार, हा ना. मग परिग्रहामध्ये मरायचं नसेल तर काय करायचं? जे पसरलेलं आहे ते सावरायचं, आवरायचं. पसरल्यानंतर किती किती दिसतं, भरपूर दिसतं का नाही? काय विचारतोय? घरातला पसारा जर पसरला असेल तर कसं वाटतंय? खूप काय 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 आहे. आणि ते सगळं जर आपण काय केलं, आवरून ठेवलं, कसं वाटतंय? हां, आता आता ठीक आहे. मग जे आयुष्यभर पसरलेलं आहे साठ सत्तर ऐंशी नव्वद काय माहीत नाही, ते वर्ष जी पसरलेले, आता आता वेळ आहे आवरायची, आता वेळ आहे सावरायची. त्यामुळं आतापासून हा काय लास्ट वॉर्निंग आहे ही, परत परत नाही सांगणार. आत्ता तुमच्या मनात भाव आले, आत्ता देवापुढं नियम घेऊन टाका. कुठला? परिग्रह परिमाणचा. परिग्रह सोडा म्हणलं नाही तुम्हाला, फक्त काय म्हणलेलं आहे? हा, मग तुमच्या पोराला काय सुनेला जे काय त्यांना काय करायचं त्यांचं त्यांचं करू दे की, त्यांचं असेल चिंता करा, त्यांना देऊन टाका काय असेल ते. पण आपल्या ह्याच्यावर आता नको, आता आपल्याला ज जबाबदारी नको ना, आपल्याला त्याचं ओझं नको, आहे ना. आणि एक वय तर असं आलंच पाहिजे काय की जिथं आता मी परत कुठल्याही कोणाच्याही लग्नाला, कोणाच्याही वाढदिवसाला, कोणाच्याही काय तुमचं कसले अजून कार्यक्रम असतात, आवटी भरणं असो काय असो, असल्या कार्यक्रमाला जाणार तेव्हा नाही बी म्हणत नाही ते, है ना. कशाला पाहिजे तुम्हाला तो संसार? आता तुमची पोरं बघतील की ती जबाबदाऱ्या. मला माहिती आहे व्यवहार करायला लागतो ना, मग तो खांद्यावर कोणाला टाकायचा? हां, ते बघतील, जावा तुम्ही. कळलं का नाही? आपण बस आता भोग उपभोगाच्या सामग्रीला माझी अनुमोदना नाही, नाही म्हणा, काय झगडं ते नष्ट होईल, है ना. असं विद्वान जर हुशार असाल तर लवकर सुधरचाल, नाही तर ढ मठ्ठ बसा तसंच, है ना. हे म्हणाव काय पाडव्याच्या दिवशी सोडायला लावले, पुढं, और एक क्षण भी बिना व्रत के नहीं रहना चाहिए. एक क्षण सुद्धा व्रताशिवाय राहायचे नाही, असा आचार्यांनी उपदेश दिलेला आहे. आता दोनशे तेवीस पान बघा. आता चारशे चो चोवीस नंबरचा पॉईंट, रत्नत्रय का आश्रय ही श्रेयस्कर है. रत्नत्रयाश्रय कार्य तथा भव्यरतीन जन्मांतरे पिय श्रद्धा यथा संवर्धते तराम आलस्य रहित हो भव्य जन धारण करो त्रय रत्न को. मांतरों में भी धर. पहा काय सांगितलंय, आलस्य रहित, आलस्य रहित होकर भव्य जीवों को उसी रीति से रत्नत्रय का आश्रय करना चाहिए जिससे अन्य जन्मों में भी उनकी श्रद्धा बढ़ती जाए. कळलं? भव्य जीवांना आळस सोडून टाकला पाहिजे. आळस आहे का नाही अंगामध्ये? काय करायचं म्हणलं की आळस आहे ना. काही आपल्याला काय करायचं म्हणलं की आळस येतो का नाही? लगेच विचार करत बसतो. आता समजा सांगितलं चला आज नियम घ्या पाडव्याचं, आळस आहे का नाही? भोगोपभोगाला परिमाण करा म्हणलं आळस, जरा घरी विचारून येतो म्हणणार आहे का नाही? संसार काय घरी विचारून केलता का? हा, मग फळ पण आपल्यालाच भोगायचं आहे, आपलं आपणच ठरवायचं. तर मग आळस रहित होऊन भव्य जीवों को उसी रीति से रत्नत्रय का आश्रय करना चाहिए. त्या रीतीने रत्नत्रयाचा आश्रय घ्या ज्या रीतीने अन्य जन्मामध्ये सुद्धा त्या रत्नत्रयाची, त्या धर्माची काय होईल, श्रद्धा वाढत जाईल. किती छान सांगितलेलं आहे. ह्या जन्मात नाही, ह्या जन्मात तर आहेच आहे, परंतु पुढच्या जन्मामध्ये सुद्धा तुमची श्रद्धा अजून दृढ होईल. का झालं आपल्या क्षायिक सम्यक दर्शन? हा, मग सम क्षायिक सम्यक दर्शन झालंय का? आणि मग आपली श्रद्धा काय आहे? डबडीच आहे. <laughs> म्हणजे डळमळती ना. क्षयोक्षम सम्यक दर्शन असेल तर, ते पण नसेल तर मग उलटीच, उलटी गंगा.
कळलं का नाही? म्हणून इथं आचार्यांनी सांगितले की अशा प्रकारे तो जन्माचा आश्रय घ्या, सॉरी रत्नत्रयाचा आश्रय घ्या की अन्य जन्मामध्ये सुद्धा त्याची काय होईल वृद्धी. ही एक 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 काय म्हणतात, एक एक सेंटेन्समध्ये एक एक काय म्हणतात ना, आपल्याला उपाय सांगितलाय, कल्याणाचा उपाय सांगितलाय. हा हे डोक्यामध्ये फिट्ट करून टाका. कळलं ना? अशी श्रद्धा माझी का होत नाही, का का असं घसरतो आहे, है ना? श्रद्धा कशी पाहिजे? सुमेरू पर्वताप्रमाणे अचल पाहिजे. पर्वत कधी हलतो का? हिंमत आहे का पर्वताला हलवायची? हा नसतो, आहे ना? म्हणून तिथं सांगितलेलं आहे अन्य जन्मामध्ये सुद्धा त्यांची श्रद्धा वाढली पाहिजे, असं करा काम. कळलं? चला, ओम.